प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला मुक्ताचे वडील तिची माफी मागतात, कारण त्यांनीच भावनेच्या भरात तिचं लग्न सागरशी ठरवलेलं असतं. तर मुक्ताची आई असा विचार करते की बरं झालं लग्नाआधीच कोळी कुटुंबाचं सत्य समजलं. मुक्ताने सागरशी लग्न मोडण्याच्या निर्णयाला ते पाठिंबा देतात. त्यावेळी मुक्ता काहीच बोलत नसते. तेवढ्यात ठरलं तर मग ची सायली तिथे पोचते. सायलीला मुक्ताशी एकटीने बोलायचं असतं. सायली मुक्ताला म्हणते की तिने कोणताही विचार करण्यापूर्वी सईचा विचार करावा आणि सागरची बाजू ऐकावी. तेव्हा मुक्ता तिला म्हणते की तिचा निर्णय झाला आहे आणि तो त्याचप्रमाणे वागणार आहे. दुसरीकडे सागर त्रागा करतो. त्याला खात्री असते की मुक्ता आता त्याच्याशी लग्न करणार नाही. तेव्हा अर्जुन त्याची समजूत काढतो की सायली मुक्ताला समजावेल, मात्र सई आपल्यापासून दुरावेल या विचाराने सागर बिथरून जातो. त्याला वाईट वाटत असतं की सावनीमुळे आधीच त्याचा मुलगा दूर गेला आहे, आता सईही त्याच्यापासून दूर जाईल. त्याला केवळ सई त्याच्याजवळ हवी असते. तो त्याच्या वकिलांना तंबी देतो की दुसरा मार्ग शोधा, पण सई त्याला त्याच्यासोबतच हवी आहे. तिकडे सायली मुक्ताला समजावते की तिने हे लग्न मोडू नये. लहानपणापासून आईवडिलांशिवाय वाढल्याने नात्याची किंमत काय असते हे मला विचार, असं सायली तिला म्हणते. सायली म्हणते की तिने जर आता हे लग्न केलं तर सईला एक प्रेमळ आई मिळेल आणि एक सुंदर बालपण मिळेल. सायली मुक्ताला सईसाठी तिने हा निर्णय घेण्याबद्दल समजवते. माधवी आणि पुरुषोत्तमही इंदिरा बापू यांच्याकडे जाऊन राग व्यक्त करतात. त्यांच्या नातवाला कधीच मारलं नाही असं इंदिरा माधवीला सांगते. सावनीने आधी त्यांच्या नातू आदित्यला सर्वांपासून दूर केलं आणि आता ती सईला दूर करण्यासाठी असं वागत असल्याचं इंदिरा म्हणते. तेव्हा पुरुषोत्तमही बापूंना म्हणतो की इतके दिवस लग्नाची चर्चा होत असताना तुमच्यापैकी का कोणी आदित्यचा विषय काढला नाही? बापू स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करतात की सावनीने आदित्यला त्यांच्यापासून तोडल्यानंतर तो कधीच त्यांच्याजवळ आला नाही. ते म्हणतात की आमचा नातू आम्ही गमावला, पण सई आम्हाला गमवायची नाही. ते हात जोडून गोखलेंना विनंती करतात की त्यांनी लग्न मोडू नये. दुसरीकडे मुक्ता सायलीला तिच्या मनातील निर्णय सांगते की तिने लग्न न मोडण्याचा निर्णय घेतला आहे. ती तिला म्हणते की जेवढी ती सागरला ओळखते त्यापेक्षा जास्त ती सावनीला ओळखून आहे. सावनीने केलेल्या तमाशानंतर मुक्ताने पक्कं ठरवलं असतं की ती सागरशीच लग्न करेल.
मुक्ताला या गोष्टीची खंत असते की कधी काळी तिने सईला सावनीकडे सोपवलं होतं. सई तेव्हाही तिची प्रायोरिटी नव्हती आणि आजही नाही आहे असं ती सायलीला सांगते. सईसाठी ती जे काही करते त्याला मायेचा ओलावा नाही असं ती सांगते. सई कोळीच्या घरात होती तेव्हा आणि ती सावनीकडे गेल्यानंतर तिच्यामध्ये काय काय बदल दिसला हेही मुक्ता सायलीला सांगते. मुक्ता असं मत मांडते की जर सावनी म्हणते हे सगळं खरं आहे असं समजलं तर मग तिला हे लग्न करायलाच हवं, कारण सागरसारखा मुलावर हात उचलणारा बाप असेल तर मला माझ्या सईसाठी त्या घरात जायलाच हवं असं मुक्ता म्हणते. दुसरीकडे सागरला खात्री असते की मुक्ता लग्न करणार नाही. तेव्हा मुक्ता येऊन तिचा निर्णय ऐकवते की ती सागरशी लग्न करायला तयार आहे. सागरला आधी विश्वास बसत नसतो, पण मुक्ता पुन्हा सांगते की ती लग्नाला तयार आहे. मुक्ता आधी लग्नाला नकार देऊन निघून गेल्याने सर्वांची माफी मागते. ती म्हणते की सावनी अचानक आली, त्यामुळे तिला हे नाटक करावं लागलं. तिने लग्न मोडण्याचं नाटक केलं नसतं तर सावनी मागे हटली नसती. लग्न मोडलं असं समजून सावनीने निघून जावं म्हणून तिने हे नाटक केल्याचं मुक्ता सांगते. इंद्रा आणि सर्वच कोळी कुटुंबाला यानंतर मोठा आनंद होतो. पुन्हा कोळी गोखले कुटुंबाकडे लगीनघाई सुरू होते आणि मुक्ता सागरच्या अर्धवट थांबलेल्या लग्नाचे विधी सुरू होतात.